लोणी संगमनेर रोडवर निसर्गरम्य असे कोकणगाव परिसरामध्ये असणारे निझर्णेश्वराचे महादेव मंदिर सध्या एक आकर्षण बनत चालले आहे. येथे असणारे झाडे यामध्ये निसर्गरम्य वातावरण सध्या पाहावयास मिळत आहे. यामुळे या परिसरामध्ये पर्यटकांची मोठी गर्दी होतानाचे चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. मध्यंतरी पडलेल्या पावसामुळे या परिसरात असणारे वृक्ष हे बहारदार हिरव्या शालूने भरलेले दिसत असून हे या परिसरातील नागरिकांचे आकर्षण बनत चालले आहे. श्रावणामध्ये या ठिकाणी मोठी यात्रा भरते. तिसऱ्या सोमवारी येथे मोठी नागरिकांची गर्दी झाल्याचे चित्र येथे पाहावयास मिळते. प्रवरा न्यूजच्या अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.